ठणकते आता काय सांगावं तुम्हाला महाराज. आर्गनवाला सांगितला त्याच्या आता ते माझा जो आर्गनवाला होता त्याचं नाम काहीच नाही. म्हटलं तू आर्गन घरी ठेवून दे, फक्त ऐकून ये. बिचाऱ्यांना 7 दिवस काढले, माहीत पुरी थंडी करून टाकली, कारण दिवस गेला महाराज, अशी अंगात शक्तीच उरली नाही. परंतु भगवान व्यंकटेश बालाजी भगवंत काय वधून घेईन आता त्याच्यात भगवंताच्या भरोशावर आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि जे हे कीर्तन आहे, 8व्या दिवसाची सेवा माझ्या वाटेला आली. कारण विश्वस्त मंडळींनी सांगितलं महाराज कीर्तन करायचं आहे तुम्हाला, कारण पहिलेच बांधून घेतलं होतं मला. म्हटलं ठीक आहे करतो, कारण उद्याही नागपूरला जायचं आहे, कार्यक्रम आहे, तिकडून शिर्डीला जायचं आहे. कारण भगवंत जे करून घेतो महाराज, आता त्या भगवंताच्या इच्छेनुसार ताकद भगवंत. सूर्य चाले म्या हालविल्या प्राणू हाले, जो जगाते चालिता, असा तो परमात्मा, असा तो व्यंकटेश भगवंत आहे. आणि जे वधून घेईन ते भगवंताच्याच भरोशावर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, परंतु आपल्याला अभंगाकडे वळायचे आहे. अभंग जगद्गुरु तुकोबाराय यांचा आहे आणि अभंग 4 चरणाचा आहे. भक्ती आम्ही केली सांडून उद्वेग, पावलो हे संग सुखयाची. 7 दिवसापासून मी तेच सांगतो, भक्ती कशी करावी, काय करावी, हे सांख्ययोग आपल्याला सांगतात. महाराजांचे अनेक असे प्रमाण. विझेरच्या शरीर तुलसी चिंता क्यो करे, भजले श्री रघुवीर. माणसाचं प्रारब्ध आधी बनलेलं आहे, नंतर शरीराची उत्पत्ती आहे. करंजी नावाचा पदार्थ पाहिला असेल तुम्ही का हो महाराज? अतुनात असा दुग्ध शर्करा योग जसं स्वर्ग अवतरलं. कारण असं गाव मी अजून पाहिलं नाही महाराज. कारण एवढा आनंद, एवढा उत्साह, काहीच कमी होत नाही. जे पाहिजे ते आहे. कारण व्यंकटेश बालाजी भगवंताचा जर दरबार आहे तर तिथं काय कमी आहे? परंतु तिथं काय कमी आहे? फक्त थोडीशी भक्ती कमी आहे. मग जर भक्तीचा वटा आणि भक्तीचा वसा जर आपण ठेवला तर मग आपल्या जीवनातही कधी कमी पडणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो. आणि या कीर्तना.
मध्ये कीर्तन करत असताना कीर्तनी गजरी उभे तिन्ही देव. पार्वती, जिथं हरिनाम कीर्तन सोहळा आहे तिथं आम्ही तीनही देवांचा सहवास असतो. म्हणून जिथं कीर्तन आहे तिथं भगवंत आहे. म्हणून त्या भगवंताला जर खुश करण्याचं जर काम असेल तर त्या भगवंताचं जोपर्यंत नामस्मरण मुखामध्ये येत नाही तोपर्यंत काही कामाचं नाही. म्हणून ज्याचा सप्ताह आहे, कोणाचा सप्ताह आहे हा? व्यंकटेश भगवंताचा सप्ताह आहे. मग त्याचा जय जयकार केल्याशिवाय आपल्याला जमेल का? मग सर्वांनी एकदा हाताने टाळी, मुखानं नामचिंतन करा. मी जसं म्हणतो तसं म्हणा. तुले रे हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, तुले रे हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
पांडुरंगा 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 पांडुरंगा
पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा. व्यंकटरमणा व्यंकटरमणा हरिनारायण गोविंदा,
हरिनारायण गोविंदा.
तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा
गोविंदा,
वेंकटरमणा गोविंदा,
व्यंकटरमणा गोविंदा, श्री नारायण गोविंदा,
गोविंदा, श्री नारायण गोविंदा.
तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
हरिनारायण. वेळेस ना, कारण उद्या आम्हालाही जायचं आहे. आज्ञा द्यावी, आता येतो आम्ही, कारण 7 दिवसापासून तुमच्या या पवित्र अशा ग्रामामध्ये राहण्याचा योग आला, पवित्र अशा तीर्थक्षेत्रामध्ये राहण्याचा योग आला नाही. तुम्ही बोलाव का नका बोलावू तरी पुढच्या वर्षीपासून वारी झालीच पाहिजे बालाजीची. कारण ह्या भगवंतानं जे घडवलं, कारण ते मला माहीत आहे, परंतु ते सांगता येत नाही. विठ्ठल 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 विठ्ठल.
कारण तुम्हाला अजूनही सांगतो, माझं हिच्यात काहीच नाही. मी कोणी मायामागं कोणी नाही रडणार आणि मी काही माया काय घेऊन गेले तर काही फायदा होत नाही आणि मायामागं काही कोणी नाही असं. म्हणून त्या भगवंताचं कार्य आपल्याला करायचं आहे. म्हणून जोपर्यंत प्राण जाय पर वचन न जाय. आता वचन दिलं ना मी, 12 महिन्यातून एक वारी व्यंकटेश बालाजीची आहेच म्हणजे आहेच, मग ते काही असो. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, भक्ती आम्ही केली सांडोनी उद्वेग, पावलो हे संग सुखयाचे, सुखा माझाले धरिता याचा संग, पळाले उद्वेग सांडोनिया. आणि जसं उद्वेग सांडून गेलं मग कोणाची संगत झाली? भगवंताची संगत झाली. तुझे संगती झाली आमुची निश्चिंती, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. असा तो परमात्मा कोण? तो पंढरीचा राणा आहे, जगाचा मालक आहे, तो द्वारकेचा राणा आहे. असा तो परमात्मा भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहे. आणि जगद्गुरु तुकोबाराय त्याच भगवंताचा विषय घेतात. तुम्ही म्हणसाल महाराज तुम्ही शिवपुराण केलं की भागवत केलं? कारण तुम्हाला अजूनही सांगतो, हे शिवमहापुराण जे कल्पवृक्ष आहे, कारण पहिलं महापुराण म्हणजे महाशिवपुराण आहे. 18 पुराण, या 18 पुराणाचा सार आणि या 18 पुराणाचा ज्या 17 पुराणाचा जन्म आहे तो शिवपुराण आहे. आणि हे शिवपुराण 7 दिवसात काही होत नाही, याले 4-5 वर्ष तरी लागू शकतात. तुम्ही म्हणसाल महाराज पुढच्या वर्षीचं बजेट काढून राहिले वाटते. नाही, तसं गिसं काही नाही, मी सांगून राहिलो तुम्हाला. म्हणून हे महाशिवपुराण आहे, तो सांब सदाशिव परमात्मा. आणि त्याच सांब सदाशिव परमात्म्याच्या उपस्थितीत माझ्या व्यंकटेश बालाजींनी ती कथा ऐकली. म्हणून त्या तुझी संगती झाली आमुची निश्चिंती, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. जे सुख आपल्याला पाहिजे होतं ते सुख आपल्याला प्राप्त झालेलं आहे. कोणाच्यामुळे? गळ्यानो राजा किरे झाला, गळ्यानो राजा किरे झाला, भरले अनंत भांडारा, हो संत उदार उदार, संत उदार उदार. महाराज म्हणतात संत उदार उदार कोणते संत उदार आहेत? समर्थ सद्गुरु गजानन बाबा संस्थान शेगाव. अरे ज्या पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी, कोणासाठी? शेतकऱ्यासाठी. मग संतांनी दिलं आपल्याला. अरे समर्थ सद्गुरु गजानन बाबांनी जेवढे पूरग्रस्त झालेले आहेत, जे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी 1 कोटी 11 लाख रुपयाची देणगी दिली. मग संत उदार आहे. मग हे संत आहे. मग आपण काय करतो महाराज? आपण काहीच करत नाही. ज्या संतांनी आपल्याला मार्गक्रमण केलेलं आहे, ज्या संतांच्या स्थायी अक्षय प्राप्त आपल्याजवळ आहे, तरी ते आपण कामी येऊ देत नाही. म्हणून काय करायला लागेल महाराज? मग साधं सोपं सांगतो तुम्हाला. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, भक्ती आम्ही केली सांडोनी उद्वेग. उद्वेग म्हणजे दुःख सांडून आम्ही भक्ती केली देवा. मग पुढे काय झालं? पावलो हे संग सुख याचे. देवा पावलं तुझ्या चरणाचं सुख आम्हाला प्राप्त झालेलं आहे. मग पुढे काय झालं? कोण गोड वाटून नाही राहिलं का कीर्तन? तुम्हाला कीर्तन समजलं नाही का? समजून राहिलं का कीर्तन? बोलत जा तुम्ही पटापट, नाही तर काही काही जणांना मराठी समजत नाही, मग इंग्लिश सांगा लागते. परंतु माझ्या महावैष्णव ज्ञानोबारायांनी शुद्ध मराठीत असा अभंग आहे. माझा मराठाची बोल कौतुके, ते अमृताती पैजा जिंके, ऐशी अक्षरे रसिके मेळवी. माझ्या ज्ञानोबारायांना मराठीचा स्वाभिमान होता. जे संत आहेत ते उदार आहेत आपल्यावर. अरे आपलं एकच मेव असं विदर्भ आहे, या विदर्भामध्ये फक्त आपणच सुरक्षित आहोत. पंजाब गेलं पाण्यानं, मराठवाडा गेलं ही पाण्यानं. मग हे कोणाची पुण्याई आहे? आदिशक्तीची पुण्याई आहे. मग आदिशक्तीची पुण्याई कोण? कुठली आदिशक्ती आहे? कुठली आदिशक्ती? याच विदर्भामधली कौंडण्यपूर नगरामधली आई साहेब रुक्मिणी माता. विठ्ठल विठ्ठल. ज्यावेळेस भगवान श्रीकृष्णांनी आई साहेब रुक्मिणी मातेला नेलं, त्यावेळेस भोजकट नगरामध्ये, भोजकट नगर म्हणजे आताच भातकुली आहे, आणि या भातकुली नगरामध्ये भगवंतानं तो रथ त्या रुक्मिणीच्या बंधून रथ वाढवला. ते अळगाव झालं, मुणगाव झालं.